गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपण मराठी वाक्यप्रचार वाक्यप्रचार हा हे लेक्चर बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया लेक्चरला. तर आपलं फर्स्ट आहे पोटाशी धरणे म्हणजेच माया करणे किंवा कुशीत घेणे. बोटावर नाचवणे याचा अर्थ हवे तसे खेळवणे. मुठीत असणे म्हणजेच ताब्यात असणे. रक्त आटवणे म्हणजेच अतिकष्ट करणे. रक्ताचे पाणी करणे म्हणजेच अतिश्रम करणे. नेक्स्ट आहे हाळी खिळखिळी करणे म्हणजेच भरपूर चोप देणे म्हणजेच मार देणे. हात टेकणे म्हणजेच नाईलाजाने शरण येणे. हात दाखवणे म्हणजेच मार देणे अथवा फसवणे. दोन हात करणे म्हणजेच सामना करणे. तर नेक्स्ट आहे हातावर तुरी देणे म्हणजेच, चला सांगा आता याचे तुम्ही सांगा. हातावर तुरी देणे म्हणजेच पडून जाणे. डोळे उघडणे म्हणजेच चूक लक्षात येणे. डोळ्यात धूळ फेकणे म्हणजेच डोळ्यात धूळ फेकणे म्हणजेच फसून पडणे किंवा फसवणे. तोंडाला कुलूप घालणे म्हणजेच ब्लॅकमेल करणे किंवा प्रवृत्त करणे. नाक कापणे म्हणजेच इज्जत घालवणे अथवा इज्जत घालणे, त्याच्यासाठी काय दुसरा शब्द काय येणार? नाक कापणे म्हणजे शर्मंदगी काय म्हणतात त्याला, तसंच काहीतरी अर्थ येणार त्याचा. चला नेक्स्ट बघूया, व्याख्या बघूया. व्याख्या बघा वाक्यप्रचाराची. होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला वाक्यप्रचार असे म्हणतात. होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला वाक्यप्रचार असे म्हणतात. चला तर नेक्स्ट बघूया वाक्यप्रचार आपला. भान नसणे म्हणजेच जाणीव नसणे. सर्वस्व पणाला लावणे म्हणजेच सर्व शक्य मार्गाचा अवलंब करणे. साखर पेरणे म्हणजेच गोड गोड बोलून आपलेसे करणे. समोरे जाणे म्हणजेच निधड्या छातीने संकटास तोंड देणे. साक्षर होणे म्हणजेच लिहिता वाचता येणे. नेक्स्ट आहे सुतोवाच करणे म्हणजेच पुढे घडणाऱ्या गोष्टींची प्रस्तावना करणे, सुतोवाच करणे. सोन्याचे दिवस येणे म्हणजेच अतिशय चांगले दिवस येणे. स्वप्न भंगणे म्हणजेच मनातील विचार कृतीत न येणे, स्वप्न भंगणे. स्वर्ग दोन बोटे उरणे म्हणजेच आनंदाने गर्वाने अतिशय फुगणे. हट्टाला पेटणे म्हणजे मुळीच हट्ट न सोडणे. हट्टाला पेटणे म्हणजेच मुळीच हट्ट न सोडणे. नेक्स्ट बघूया. अंग चोरणे म्हणजेच फारच थोडे काम करणे. अंग चोरणे म्हणजेच थोडे काम करणे. अंगात वीज संचारणे म्हणजेच अचानक बळ येणे. अंगात वीज संचारली, अचानक कामात स्फूर्ती आली. अंगाची लाही लाही होणे, अतिशय संताप होणे. नेक्स्ट आहे अंगावर शेकणे म्हणजेच नुकसान सोसावे लागणे. नेक्स्ट आहे अंगवडी अंगवडणी पडणे म्हणजेच सवय होणे. नेक्स्ट आहे ऊर भरून येणे म्हणजेच गदगदून येणे. नेक्स्ट आहे कपाळ फुटणे म्हणजेच दुर्दैव ओढवणे. नेक्स्ट आहे कपाळ उठणे म्हणजेच कपाळ दुखू लागणे अथवा त्रास होणे. कपाळ दुखू लागणे अथवा त्रास होणे. नेक्स्ट कपाळ मोक्ष होणे म्हणजेच मरणे, मृत्यू ओढवणे. नेक्स्ट आहे कपाळाला हात लावणे म्हणजे हताश होणे. कपाळाला हात लावणे म्हणजेच हताश होणे. काढता पाय घेणे म्हणजेच निघून जाणे. नेक्स्ट आहे कान उघडणी करणे म्हणजे चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे. चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे म्हणजेच कान उघडणी करणे. चला तर नेक्स्ट बघूया. कान देणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे. आजीने सांगितलेली गोष्ट मुलांनी कान देऊन ऐकली, ह्या वाक्यात उपयोग झालाय, त्याचा अर्थ असा निघतोय. आकाश कोसळणे, मोठे संकट येणे. घरातील कर्ता पुरुष गेल्यामुळे सोनाबाईवर आकाश कोसळले. सिद्ध होणे म्हणजेच तयार होणे. गडावर चढण्यासाठी रावी सिद्ध झाली. पारा चढणे म्हणजेच राग अनावर होणे अथवा रागावणे. घरी उशिरा आलेल्या साहिलला पाहून बाबांचा पारा चढला. नेक्स्ट बघा, खडकातून पाणी काढणे म्हणजे अशक्य गोष्ट अशक्य गोष्ट पार पाडणे. नेक्स्ट आहे नापीक जमिनीत लागवड करून महादूने जणू खडकातून पाणी काढले म्हणजे अशक्य गोष्ट शक्य केली. निश्चय दांडगा करणे म्हणजेच ठाम निश्चय करणे. पहाटे उठून अभ्यास करण्याचा सुमनचा निश्चय दांडगा होता. नेक्स्ट आहे मनस्ताप सहन करणे म्हणजे मनाला होणारा त्रास सोसणे म्हणजेच मनस्ताप सहन करणे. राम नापास झाला त्याचा आईला मनस्ताप सहन करावा लागला. नेक्स्ट बघूया.
वाक्यप्रचार तर हातावर तुरी देणे म्हणजेच फसविणे. नेक्स्ट आहे बेगमी करणे म्हणजेच साठा करणे. बेगमी करणे म्हणजेच साठा करणे. सोन्याचा धूर सोन्याचा धूर निघणे म्हणजेच चांगली स्थिती येणे. सोन्याचा धूर निघणे म्हणजेच चांगली स्थिती येणे. पोटात तुटणे म्हणजेच वाईट वाटणे. पोटात तुटणे म्हणजेच वाईट वाटणे. नख लावणे म्हणजे नाश करणे. नख लावणे म्हणजेच नाश करणे. डोळा निव डोळो निवणे म्हणजे समाधान होणे. डोळे निवणे म्हणजेच समाधान होणे. नेक्स्ट आहे सर्वस्व पणाला लावणे म्हणजे सर्व शक्य गोष्टी, शक्य मार्गाचा अवलंब करणे म्हणजे सर्वस्व पणाला लावणे. साखर पेरणे म्हणजेच गोड गोड बोलून आपलेसे करणे. समोरे जाणे म्हणजे निधड्या छातीने संकटास तोंड देणे. साक्षर होणे म्हणजे लिहिता वाचता येणे. साक्षात्कार होणे म्हणजेच आत्मिक ज्ञान प्राप्त होणे, खरेखुरे स्वरूप कळणे. नेक्स्ट आहे सुताने स्वर्गाला थोडा सुताने स्वर्गाला जाण म्हणजेच थोडा सुगावा लागताच संपूर्ण गोष्टीचे स्वरूप तर्काने जाणण्याचा प्रयत्न करणे. नेक्स्ट आहे सोन्याचे दिवस येणे, अतिशय चांगले दिवस येणे. सुतोवाच करणे म्हणजे पुढे घडणाऱ्या गोष्टीची प्रस्तावना करणे. संधान बांधणे म्हणजे जवळीक निर्माण करणे म्हणजे संधान बांधणे. संभ्रमात पडणे म्हणजेच गोंधळात पाडणे. स्वप्न भंगणे म्हणजेच मनातील विचार कृतीत न येणे. स्वर्ग दोन बोट उरणे म्हणजे आनंदाने गर्वाने अतिशय फुगून जाणे. हट्टाला पेटणे म्हणजेच मुळीच हट्ट न सोडणे. हमरी तुमरीवर येणे म्हणजे जोरा जोराने भांडू लागणे. हरभऱ्याच्या झाडावर चढणे म्हणजेच खोटी स्तुती करून मोठेपणा देणे. चला तर हे आपण लेक्चर इथेच संपूया. भेटूया परत नेक्स्ट लेक्चरमध्ये. जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना पण याचा फायदा होईल. आणि ज्यांनी आधी सबस्क्राईब केला आहे त्यांनी शेअर करा त्यांच्या मित्रांना, आणि जे नवीन आले असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.